7 दिवस लोहगडावर श्रमदानातून छत्रपती शिवाजी महाराज यांना जयंतीनिमित्त अभिवादन. ढोले पाटील अभियांत्रिकी महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष शिबिर चेअरमॅन सागर ढोले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतेच लोहगड या ठिकाणी संपन्न झाले. या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांनी श्रमदानातून ऐतिहासिक असा लोहगड किल्ल्याची साफसफाई केली. गावातील विविध मंदिरे, शिवस्मारक, जिल्हा परिषद शाळा, सार्वजनिक ठिकाणी श्रमदान केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त लोहगड किल्ल्यावर श्रमदानातून करून अभिवादन करण्यात आले. जगद्गुरू संत तुकोबाराय यांच्या थेट वंशज हबप शिवाजी महाराज मोरे, लोहगड विसापूर विकास मंचाचे शिवदुर्ग संवर्धक सचिन टेकवडे, महादेव वाघमारे, रमण बेडकर, कंपनी 3 इंडियाचे HR head Brahmanand मंडळ यांच्या व्याख्यानाने शिबिरामध्ये झालेल्या विविध विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी संचालक रोनक ढोळे पाटील, प्राचार्य डॉक्टर ओमप्रकाश राजनकर उपस्थित होते. समारोप समारंभात श्यामसुंदर माडेवर या मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या शिबिरामध्ये चेअरमॅन सागर ढोले पाटील सर यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांचं मनोबल वाढविले. राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी समाज शेवटच्या घटकापर्यंत पोहोचून सामाजिक काम केले पाहिजे, असे मत सागर ढोले पाटील यांनी व्यक्त केले व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. सांस्कृतिक कार्यक्रम, विविध सामाजिक विषयावर विद्यार्थ्यांनी पटनाट्य सादर केले. शिबिराचे आयोजन चेअरमॅन सागर ढोले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम अधिकारी श्रीकांत जगताप व विद्यार्थी विकास अधिकारी प्रशांत नकाते यांनी केले. शिबिर यशस्वी करण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रतिनिधी अथर्व गवळी, शिवम रुद्र, साहिल राऊत, अपूर्वा चव्हाण, ईश्वरी म्हस्के, वेदांत जाधव, वैष्णवी बांगले यांनी परिश्रम घेतले. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.